Shri Guru construction builders and developers, गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. Shri Guru construction engineers and builders कंपनीसह सिंधुदुर्गात तुमचं स्वप्नातील घर बनवा. सिंधुदुर्ग आणि गोव्यातील बांधकाम क्षेत्राचा 23 वर्ष प्रगल्भ अनुभव असलेली labour work, machinery, centering, plastering, tiling, plumbing work करणारी पहिली एकमेव कंपनी. अनुभवी सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर शोधण्याचं एकमेव योग्य ठिकाण. घर, बंगलो आणि अपार्टमेंटपर्यंत आधुनिक आणि उच्च दर्जाचं बांधकाम तज्ज्ञ म्हणून गेली 23 वर्ष काम करणारी कंपनी. स्वप्नातील घर आणि रिनोव्हेशन प्रोजेक्टच्या सल्ला मसलतीसाठी आजच संपर्क करा. श्री गुरु कन्स्ट्रक्शन, इंजिनियर दिलीप अनंत रावले, मोबाईल 83799 84999. आमची वैशिष्ट्य: गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. सिंधुदुर्गात पहिल्यांदा स्विमिंग पूल सर्व्हिस उपलब्ध. प्रत्येक प्रकल्पासोबत तज्ज्ञ सिव्हिल इंजिनियर. गुणवत्तेशी तडजोड न करता सर्वोत्तम काम. संपूर्ण पारदर्शकता, एका छताखाली सर्व सेवा, बिल्डिंग मटेरियल उपलब्ध. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रुपेश पावसकर यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. उबाठा गटाचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी काल सावंतवाडी इथं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर काही बोचऱ्या टीका केल्या. या टीका आदित्य ठाकरे यांनी कोणत्या आधारावर केल्या या संदर्भात रुपेश पावसकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत काही प्रश्न उपस्थित केलेत. महायुतीला सत्ता स्थापनेसाठी जनतेनं आधार दिला असताना सत्ता स्थापनेसाठी भाजपचे 105 आणि शिवसेनेचे 56 आमदार असताना देखील मुख्यमंत्री पदाच्या लालसेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत घरोबा केला, ही गद्दारी नाही का, असा थेट सवाल रुपेश पावसकर यांनी उपस्थित केलाय. दीपक केसरकर यांच्यावर टीका करून अभ्यासू सूर्यावर थुंकण्यापेक्षा स्वतःच्या चुकीचं आत्मपरीक्षण करावं. जेवढी दीपक केसरकरांवर टीका होईल त्याचं उत्तर सावंतवाडी विधानसभेतील जनता तुम्हाला मतपेटीतून देईल, असं ठाम मत रुपेश पावसकर यांनी व्यक्त केलंय. पाहूया आणि काय म्हणालेत रुपेश पावसकर.
लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीसाठी या सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते व कोकणचं रत्न सन्माननीय राणेसाहेब उभे आहेत. त्या अनुषंगाने आज येथे शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही त्यांच्यासाठी कुडाळ मालवणमध्ये तर जोरदार फिल्डिंग लावलेलीच आहे. त्याप्रमाणेच सावंतवाडी मतदारसंघ आता दीपकभाईंचा बालेकिल्ला आहे व हा तिकडचा मतदारसंघ हा नितेश राणेंचा बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी राणेसाहेबांनी या जिल्ह्यातून 1.5 लाखाचं मताधिक्य हे मिळणार आहे.
दुसरी गोष्ट, काल आदित्य ठाकरे सावंतवाडीमध्ये आलेले आणि ते कायम येतात आणि गद्दार गद्दार अशी टीका करतात त्यांना, कारण आमचे दीपक भाईवर ते बोलतात, त्यांना सांगायचं आहे की भाजपचे 105 आमदार होते, शिवसेनेचे 55 की 54 आमदार होते, त्यावेळी सत्ता तुमची होती. मुख्यमंत्री पदासाठी कोणी गद्दारी केली? राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसशी हातमिळवणी कोणी केली? हिंदुत्व कोणी तोडलं? हे पहिलं आपण तपासावं, नंतरच आमच्या दीपक भाईंवर आपण टीका करावी. कारण खरे गद्दार तुम्ही आहात. दुसरा विषय, माननीय दीपक भाई यांच्यावर टीका करून सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, कारण दीपक भाईंना त्या मतदारसंघात तिथली जनता ही परमेश्वर मानते, त्यामुळे त्या टीकेचं उत्तर ही जनता मतपेटीतून व्यक्त करणार यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे तुमचा पराभव हा अटळ आहे. वेदांत फॉक्सकॉनसारखे प्रकल्प त्या काळात, महायुतीच्या काळात कोणी रद्द केले? कुठच्या उद्योगमंत्र्यांनी रद्द केले? हा सिंधुदुर्गावर अन्याय कोणी कोणी केला? हे आदित्य ठाकरे यांनी पहिले तपासावे. त्यानंतर पाणबुडीसारखा जो प्रकल्प होता त्या जिल्ह्यात आलेला, त्यावेळी हे पर्यटन मंत्री होते, मग तो प्रकल्प कोणी गुजरातकडे नेला, कोणी हे केला, हे सुद्धा आदित्य ठाकरेने सांगू. कारण खरी गद्दारी केली असेल कोकणची कोणी केली तर आदित्य ठाकरेंनी केली आहे. यापुढे जाऊन सांगतो, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी भाजप सरकारचे कौतुक केले. आपल्या काका स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे राम मंदिर स्वप्न पूर्ण केल्याबद्दल तसेच 370 कलम हटवल्याबद्दल कौतुक केले. प्रकल्प विरोधी खासदार हवे की प्रकल्प पुढे घेऊन जाणारे खासदार हवे, असा प्रश्न त्यांनी मतदारांना विचारला. आदरणीय राजसाहेब यांनी आपली भूमिका सत्तापिपासू नाही, आपल्या योग्य वाटेल त्याच आपण स्वीकार करतो असे मतदारांना संबोधित केले. त्यामुळे येणाऱ्या काळात नारायण राणे साहेब ही काळाची गरज आहे, सिंधुदुर्गाची गरज आहे, देशाची, राज्याची गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या 7 मे रोजी प्रचंड मताने लोक त्यांना निवडून देतील यात शंका नाही. एवढं बोलून थांबतो.